Panchanama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
दरडीखाली अडकला घाटमार्ग, दोन जेसीबींच्या सहाय्याने रात्रंदिवस सुरू दरड हटविण्याचे काम. अठ्ठेचाळीस तासांपासून बंद असलेला चांदसैली घाट आज खुला होण्याच्या मार्गावर, प्रशासनाचे शर्थीचे प्रयत्न. चांदसैली घाटात दरड कोसळल्यानंतर प्रशासन जागे, युद्ध पातळीवर सुरू दरड हटविण्याचे काम, दुपारपर्यंत घाट खुला होण्याची शक्यता. कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चांदसैली घाटात मोठ्या प्रमाणावर दरड कोसळल्याची घटना घडली. घाटातील सातपायरी वळणाजवळ पडलेल्या दरडीमुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. स्थानिक प्रशासन व माध्यमांनी याबाबत पंचनामा करून सविस्तर वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर प्रशासन तत्पर झाले असून घाटातील दरड हटविण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले. दरड पडल्याने नवापूर सुरगाणा मार्गावरील प्रवाशांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागले. विशेषतः आपत्कालीन परिस्थितीत रुग्णवाहिका आणि आवश्यक सेवा वाहनांना घाट पार करता येत नसल्याने अनेकांचे हाल झाले. या दरम्यान घाट परिसरात वाहने रांगेत अडकून राहिली होती. काही वाहन चालकांना रात्री रस्त्यावरच थांबावे लागले, तर स्थानिक ग्रामस्थांनी मदतीचा हात पुढे केलाय. दरड कोसळल्याची माहिती मिळताच महसूल, पोलीस, वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. दोन जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने मलबा हटविण्याचे काम सुरू आहे. घाटातील दरड हटवून रस्त्याचा ताबा परत मिळविण्यासाठी अधिकारी स्वतः उपस्थित राहून मार्गदर्शन करत आहेत. उंच डोंगरावरून कोसळलेल्या मोठ्या दगडांमुळे रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. रस्त्याची साफसफाई, सैल माती काढणे आणि पावसामुळे झालेली रस्त्याची झीज भरून काढण्याचे काम सलग सुरू आहे. प्रशासनाने नागरिकांना सध्या अनावश्यक प्रवास टाळण्याचे आवाहन केले आहे.